आज मी तुम्हाला मस्तपैकी ना पत्ता कोबीपासून असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. म्हणजे पत्ता कोबी ज्यांना आवडत नसेल ना त्यांना जर हा नाश्ता किंवा हा पदार्थ करून दिला ना तर पत्ता कोबी एकदम आवडीने खातील. इतका छान आणि मस्त क्रिस्पी टेस्टी हेल्दी असा नाश्ता बनला जातो. रोज रोज आपण कांदे पोहे उपमा वगैरे खाऊनसुद्धा कंटाळा येतो, जरासं वेगळं करायचं. आज मी हा नाश्ता ना मस्तपैकी पत्ता कोबी वापरून केलेला आहे. तुम्ही याला पत्ता कोबीचे वडेसुद्धा बोलू शकता. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची एक छोटीशी रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इकडे मी अर्धा पत्ता कोबी पातळ असा उभा चिरून घेतला आहे. बारीक चिरायचा नाही, पातळ उभा चिरायचा. हे जो आपण पदार्थ बनवतो ना त्याला असं पातळच हवा आहे, अगदी बारीक नको आहे, कारण छान दिसतो मग वडा. तर इकडे मी अर्धा कोबी चिरून घेतला आहे. अर्ध्या कोबीला मी एक मोठा कांदा बारीक पातळ स्लाईस केले. जसं आपण कांदे भजे करायला बघा कट करतो ना, तसे याचे पातळ असे स्लाईस करायचे. हे अशा पाकळ्या करायच्या. एक मोठा कांदा अर्धा कोबीसाठी. हे जरा साईडला ठेवून घेऊया. एक बाउल घ्यायचा, त्यामध्ये आपण ही पत्ता कोबी टाकायची. छोटाच कोबी आणला होता. आणि हे जे कांदे घेतलेत ना आपण, एक मोठा कांदा जो पातळ चिरून घेतलाय तो याच्यामध्ये टाकायचा. आता आपण याच्यामध्ये काय काय साहित्य टाकणार आहोत ते बघून घ्या. जरा कॅमेरा व्यवस्थित सेट केलाय म्हणजे कसं तुम्हाला चांगलं दिसलं जाईल. तर आता ह्याच्यामध्ये ना मी सर्वप्रथम एक मोठी वाटी किंवा पाऊण वाटी बेसन पीठ टाकायचं. खूप छान, म्हणजे हा भज्याचाच प्रकार आहे. एक वडी म्हणलं की आपलं बेसन पीठ आलंच, त्यामुळे हे पत्ताकोबीचे भजे किंवा याला वडी तुम्ही बोलू शकता. तर मी इकडे बेसन पीठ टाकलेलं आहे अर्धी पाऊण वाटी. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे बेसिक मसाले. त्यामध्ये आहे जिरे 1 चमचा, थोडासा धना पावडर टाकणार आहोत, थोडा गरम मसाला पावडर टाकणार आहोत, थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. इकडे मी लाल तिखट वापरले, तुम्ही लसूण, मिरची आणि जिरेचा थोडासा कूट करून सुद्धा वापरू शकता. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि हे सगळं साहित्य जे टाकले आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं. जर ह्या पाकळ्या खूपच सुट्ट्या सुट्ट्या वाटल्या तुम्हाला, म्हणजे अगदी घट्ट बॅटर नाही वाटलं, तर मग थोडंसं अजून एक अर्धा एक चमचा बेसन पीठ ॲड करू शकता. याच्यामध्ये मी इकडे कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकली, तुम्ही पालक मेथीसुद्धा अशी बारीक चिरून टाकू शकता. म्हणजे पूर्णपणे हा जो नाश्ता आहे ना तो हेल्दी आणि पौष्टिक आहे. पुन्हा एकदा सांगते, कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही इथे मेथी किंवा पालक चिरून टाकू शकता. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा तुम्ही टाकू शकता.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. अजिबात पाणी इकडे टाकलं नाही, तुम्ही बघितलेलं आहे. लागलंच तर थोडंसं थेंबर पाणी घ्यायचं आणि छानपैकी याचं भज्यासारखं पीठ तयार करायचं. ह्याचे तुम्ही ना असं डीप फ्राय करू शकता, भज्यासारखं सुद्धा हे कुरकुरीत मस्त होतात, कांदे भज्यासारखे सुद्धा होतात ते. पण मी याला जरा वड्याचा आकार देते. असा मोठा तवा तापत ठेवला आहे, थोडंसं तेल टाकलं आहे, तुम्ही पाहू शकता अजिबात तव्यावर तेल नाही आहे जास्त, म्हणजे पूर्णपणे हा हेल्दी नाश्ता आहे कमी तेलातला. आता हे हातावर थोडं थोडं बॅटर घेऊन असं लहान मोठ्याचे वडे करायचे आणि सेट करायचे तव्यावर. 1-2 मिनटं झालं की हलक्या गॅसवर, कमी गॅसवर याला भाजून घ्यायचं. हे बघा, जोपर्यंत ह्याच्यावर असे छानपैकी डाग येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. चांगलं खरपूस भाजून घ्या. कमी तेलात होणारा हा नाश्ता आहे, खूपच कमी तेल आहे. हे जे आपण पीठ तयार केलेलं आहे कोबीचं, त्याचे तुम्ही भजेसुद्धा करू शकता. असे छोटे छोटेसे गोळे घेऊन कांदे भज्यासारखं सुद्धा हे बनलं जातं. आता तुम्ही पाहू शकता किती मस्त सुंदर रंग आलेला आहे आणि असं चांगलं ह्याला शेकून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीमध्ये झटकीपट होणारा हा नाश्ता आहे. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आणि जर असा मोठा तवा असेल ना तर भरपूर असे एकदमच तुम्ही बनवू शकता. लहान मोठे छोटे आवडीनुसार इकडे वडे करू शकता. हलक्या हाताने याला दाब द्यायचा, गॅस स्लोच ठेवायचा. हाय फ्लेम केलं की वरच्यावर लगेच शेकलं जातं, म्हणजे करपलं जाऊ शकतं आणि आतमध्ये कच्चापणा राहतो, त्यामुळं स्लो गॅसवरच हे शेकून घ्या. अजिबात तेलकट नाही, अजिबात जास्त तेलामध्ये अजिबात नष्ट हा झालेला नाहीये. हे असं व्यवस्थित शेकून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित शेकलेला आहे. हे बघा, झाला आहे आपला हा कोबीचा वडा तयार. हे सगळे आता काढून घेते आणि उरलेल्या बॅटरचे सुद्धा करून घेते. छोटासा कोबी आहे, अर्धाच कोबी घेतलेला आहे तरी सुद्धा त्यात 5-7 असे वडे तयार झालेले आहेत. पूर्ण कोबीचा सुद्धा तुम्ही हा नाश्ता भरपूर क्वांटिटीमध्ये पूर्ण परिवारासाठी सुद्धा बनवू शकता. जरा वेगळं काहीतरी खाण्यात येतं. हे बघा, लगेच हे शेकले जातात, म्हणजे जास्त वेळ लागत नाही, काय नाही. आणि बेसन पीठ असल्यामुळे याच्यामध्ये एक भज्याचा फ्लेवर पण येतो. तर तुम्ही इकडे बघू शकता आपले हे कोबीचे वडे केलेले आहेत तयार. ह्याला तुम्ही कोबीचा भजासुद्धा बोलू शकता मोठ्या साईजचा, किंवा नॉर्मल आपले वडे तर आहेच हे. तर कसे वाटलेत बघा आपले हे कोबीचे वडे. असं केचप वगैरे किंवा गरमागरम चहासोबत खाऊ शकता, दुसरी गोष्ट, याला पोळीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. कोबी आहे, याच्यामध्ये आपण तिखटपणा टाकलेला आहे, मस्तपैकी बेसन पीठ टाकलेलं आहे. खूप छान हेल्दी टेस्टी नाश्ता आहे. लहान मुलाला जर कोबी आवडत नसेल तर त्यांना हा नाश्ता तर नक्की ट्राय करून द्या, खूप आवडीने खातील. त्यांना कळून पण येणार नाही याच्यामध्ये कोबी टाकलेला आहे, इतका भारी लागतो. गरमागरम चहासोबत आणि केचपसोबत इतका भारी लागतो. टिफिनसाठी सुद्धा खूप भारी आहे. तुम्ही 2-4 असे वडे बनवून सुद्धा लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. हलकी फुलकी भूक लागते आपल्याला कधीमधी आणि कंटाळा येतो असं जास्त काही बनवायचं कुटाण्याचं, त्यापेक्षा ना असं सिंपल पद्धतीचं ना रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि रोज रोज उठल्या उठल्या सकाळी एकच प्रश्न असतो की नाश्त्याला काय करावा, अशा वेळेससुद्धा तुम्हाला हा नाश्ता खूप उपयोगी पडेल. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप क्रिस्पी लागतो, आतून बेसन पिठाचा इतका छान फ्लेवर आहे, म्हणजे अप्रतिम झालेला आहे. आणि मी आता गरमागरम चहासोबत याला खाणार आहे. सगळीकडेच पाऊस आहे. चला तुम्ही पण बनवून घ्या नाश्ता आवडला असेल तर, आणि असेच व्हिडिओ बघत राहा, चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. असेच व्हिडिओ नवनवीन रेसिपी, चांगल्या चांगल्या रेसिपी तुम्हाला दाखवत राहीन. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर बघा किती छान झाला आहे का नाही असा आपला हा कोबीचे वडे. भेटते मी तुम्हाला पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा आणि असे हेल्दी हेल्दी करून खा. रोज रोज एक एक खाऊनसुद्धा कंटाळा येतो. मी तर असं नवीन ट्राय करतच राहते, तुम्ही पण तुमच्यासाठी सुद्धा शेअर केलेला आहे, नक्की ट्राय करून बघा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.